जोरात बोल जरासं हळू ना.
सो हे गाईज,
नाही बोला बोलताना.
रागिनी बघा, हे बघ, हे पप्पा मला शिकवताय कसं बोलायचं कसं नाही.
राघू, तू शिकवतो.
आणि दर रागू शिकव, मला येत नाही.
राघू शिकव गईला.
काय?
हाय मित्रांनो, कसे
हाय मित्रांनो,
माझे केस कशी आहे?
हे बघ, हे बघ, ही भूत आली आहे बघा, मोठी मोठी भूत आली. आणि आम्ही चाललोय इथं भाजीपाला घ्यायला.
भाजीपाला नाही, सोमेश्वरला चाललोय. तर आम्ही चाललोय सोमेश्वर दुकानात. अं, कशाला? अं, हे आणायला. काय आणायला? साखर. तुम्हाला केस माझे किती भारी दिसतोय. कर केले ना, करली करली, त्याच्यामुळे इतके भारी दिसतंय. मला तर लय आवडले माझे केस. तुम्हाला आवडली की नाही मला सांगा. एकदम असे शायनी शायनी चाय झाले. हो. मला लय आवडतं माझे केस असे शायनी
पावशेर साखर आणि एक किलो चहापत्ती घ्यायची बरं का.
असे भारी दिसतंय. काय?
पावशेर साखर आणि एक किलो चहापत्ती घ्यायची
कोणी?
दुकानात.
मग तुम्ही घ्या ना.
पावशेर साखर कशाला? आपण कधी आणतो पावशेर साखर?
एक किलो चहा.
पावशेर साखर कशाला?
आपण साखर कधी आणतो, पावशेर आणतो का? आता रोज सकाळ संध्याकाळ संध्याकाळ रोज पावशेर पावशेर घेऊन जातो का?
रागो इकडे ये ग. रागिनी टेंगे टेंगे सण. तो फोटो काढायला व्ह्यू भारी ना. बॅक साईड आम्ही इथेच आज फोटो काढणार आहे. मला पकड आता, रागू पकड हा, मला नाही पकडता.
हॅलो गाईज, आम्ही चाललोय कुठं ग?
सोमेश्वर.
सोमेश्वर चाललोय आम्ही. आणि दीदी पा कच्ची चालली आहे, भूतावानी चालतीये ती.
माझं पुरं तोंड तर दाखव, तोंड दाखव, असं असं दाखव ना.
<laughs> चल. हं. आम्ही चाललोय सोमेश्वरला.
बस ना किती.
आता तू पकड.
तूच पकड.
मग मी फोडून टाक. पकडलो.
दोन किलो साखर आणायची का?
गाईज, आम्ही आलो घेऊन, आता चाललोय घरी. घरी जा. मम्मीचं आणि पप्पाचं काय चालू आहे, त्यांचं काय चालू आहे काय माहिती. इकडं रागिणीचं पण काय चालू आहे काय माहिती. माझे केस वळायला लय आवडले. असं वाटतं आज फोटोशूट करावा. माझे सगळे कामं झाले, अभ्यास झालाय, पोळ्या झाले, सगळंच झालंय. जाऊ दे, आज मी फोटोशूटच घेते करून. तर साडी घालते. Bye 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 Raghu, bye bye. चला बाय बाय. लेबील झाला आता. Bye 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 bye.